तुम्हाला माहिती आहे का, गिर्यारोहण, ट्रेकिंग आणि सह्याद्रीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या मंडळींसाठी नाशिकमध्ये एक खास संमेलन भरतं, जिथे गडकिल्ले, मोहिमा, निसर्ग, फोटोग्राफी, इतिहास आणि साहसाचं अनोखं विश्व उलगडतं. हे संमेलन म्हणजे नुसती भेट नव्हे, ते एक चळवळ आहे. काय आहे या संमेलनाचं वेगळेपण, कोण येतात इथं आणि का हे भटक्यांच्या आयुष्यातलं एक अनमोल क्षण ठरतं? कोण आहेत हे एकत्र येणारी साहसी लोक आणि इथे काय घडतं जे सहसा कुठेच पाहायला मिळत नाही? ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच गोष्टींची चर्चा केलेली आहे. सह्याद्री नुसतं नाव जरी उच्चारलं तरी धुकं, वारा, गडकोट आणि रणभूमीचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. ही पर्वतरांग केवळ उंचीने नाही तर आपल्या संस्कृतीने, इतिहासाने आणि निष्ठेने ही थोर आहे. ही केवळ भटकंती नाहीये, ही एक चळवळ आहे सह्य संवेदनाची. आणि याच भावना एकत्र आणणारा उपक्रम म्हणजे सह्याद्री मित्र संमेलन. स्वर्गीय अविनाश जोशी यांचं स्वप्न होतं की एक असा मंच असावा जिथे सह्याद्रीवर प्रेम करणारे सगळे एकत्र यावेत. दोन हजार तेवीस साली या स्वप्नाला मूर्त स्वरूप देण्यात आलं. हा उपक्रम म्हणजे फक्त मेळावा नाहीये, तर सह्याद्रीचा एक जागर आहे. नाशिकमधील सर्व ट्रेकिंग करणाऱ्या, ट्रेक आयोजित करणाऱ्या सर्व संस्था या संमेलनाचा आधारस्तंभ आहेत. नाशिकमधील सर्व भटके या संमेलनाचे पाईक आहेत. हे संमेलन ना कोणा एका व्यक्तीचे आहे ना कोणा एका संस्थेचे, ते आहे नाशिककरांचे आणि साऱ्या महाराष्ट्राचे. दोन हजार तेवीसचं पहिलं संमेलन भरलं कालिदास कला मंदिर, नाशिक येथे.
ज्येष्ठ गिरिभ्रमणकार कैलासवासी अविनाश जोशी स्मृतिप्रित्यर्थ सह्याद्री मित्र संमेलनासाठी सज्ज झालाय.
पद्मश्री हरीश कपाडिया यांना दोन हजार तेवीसमध्ये सह्याद्री मित्र संमेलनमध्ये त्यांना सह्याद्री रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. हरीश कपाडिया यांचं नाव फक्त हिमालयाशी नाही तर सह्याद्रीच्या कडेकपारीशी घट्ट आहे. सहा दशकांहून अधिक काळ त्यांनी भारताच्या आणि विशेष हिमालयाच्या अपरिचित प्रदेशांमध्ये मोहिमा राबवलेल्या आहेत. हे संमेलन फक्त सादर करण्यासाठी नाहीये, तर त्यामागे काही ठोस उद्दिष्ट आहेत. गडकोटांचा इतिहास जपणे, निसर्ग संवर्धन, स्थानिकांना रोजगार, नव्या ट्रेकर्सना प्रेरणा आणि कला सादर करण्यासाठी एक व्यासपीठ. शिवाय सर्व भटक्यांच्या भेटीगाठी ह्या आल्याच. दोन हजार चोवीस मध्ये दुसरं संमेलन झालं, ते अधिक समृद्ध स्वरूपात. दोन हजार चोवीस मध्ये ज्येष्ठ गिर्यारोहक आणि लेखक आनंद पाळंदे यांना सह्याद्री मित्र संमेलनामध्ये सह्याद्री रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
या संमेलनात दिला जाणारा सह्याद्री रत्न पुरस्कार हा केवळ एक गौरव नाही, तर एक जबाबदारी आहे. बैजू पाटील यांनी वन्यजीव छायाचित्रांमधून निसर्गप्रेम जागृत केलं आणि विविध स्पर्धांमुळे नवोदित ट्रेकर्सना एक मंच मिळाला. आणि ह्या संमेलनात ट्रेकर्स, रेस्क्यू टीम, संवर्धन कार्यकर्ते, फोटोग्राफर सर्वांचाच सन्मान होतो. प्रबोधनपर व्याख्यानं होतात, प्रदर्शनं भरतात, अनुभवकथन होतात आणि पुस्तक प्रकाशन सुद्धा होतात. या सगळ्यांमधून सह्याद्रीच्या अनेक अंगांचं दर्शन आपल्याला घडतं. आता नजर टाकूया दोन हजार पंचवीसच्या संमेलनाकडे. दिनांक पाच आणि सहा जुलै दोन हजार पंचवीसला गुरुदक्षिणा हॉल, बी वाय के कॉलेजजवळ नाशिकमध्ये हे संमेलन भरणार आहे. आणि ह्या संमेलनाची थीम आहे सह्याद्रीचा जागर, पर्वत प्रेरणा आणि परंपरेची सांगड. ह्या वर्षीच्या संमेलनात असेल अनेक मान्यवरांची उपस्थिती, सह्य संवेदना परिसंवाद, अनेक दिग्गजांची व्याख्याने आणि अनुभव, सर्व भटक्यांनी एकत्र येऊन भेटीगाठी करणे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच एवढं भव्य आणि सह्याद्री मित्र संमेलनाच्या निमित्ताने भरते इथे एक आगळं वेगळं ॲडव्हेंचर एक्सपो दोन हजार पंचवीस. गिर्यारोहण, ट्रेकिंग, फील्ड एक्सप्लोरेशन आणि साहसाचा अफाट जग सगळं एकाच ठिकाणी असणार आहे. तुम्ही ट्रेकर असाल, वाटाडे असाल, लेखक असाल किंवा सह्याद्री उपक्रम आयोजक असाल, फोटोग्राफर किंवा अगदी सह्याद्रीप्रेमी जरी असाल तर हे व्यासपीठ तुमच्यासाठीच आहे. दोन दिवस चालणारा हा संपूर्ण सोहळ्याचा प्रवेश हा पूर्णतः मोफत असणार आहे, याची कृपया नोंद घ्यावी. तुमचा सहभाग म्हणजे सह्याद्रीच्या जागरासाठी एक पाऊल पुढे असेल हे मात्र नक्की. हे संमेलन उभे आहे ते नाशिकमधील आर्थिक पाठबळ देणाऱ्या व्यक्ती आणि व्यावसायिकांमुळे. ती मदत सह्याद्री प्रेमामुळेच आणि गडकोटांच्या जागरासाठी होणाऱ्या यज्ञासाठीच आहे. गड हे केवळ दगड नाहीत, ती भावना आहे. सह्याद्री हे केवळ पर्वतरांग नाही, ती आपली परंपरा आहे. सह्याद्री मित्र संमेलन म्हणजे अनुभवांची जत्रा, प्रेरणेचा दरवाजा आणि सह्य संवेदनाचा जागर. ह्या वर्षी आपण सगळे एकत्र येऊया, प्रेरणा घेऊया आणि सह्याद्री जपूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि अशा सह्यस्पर्शी प्रवासासाठी उनाड भटकंतीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूच कुठेतरी सह्याद्रीच्या कुशीत. धन्यवाद.